नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही ॲडव्हेंचर पार्कला गेलो होतो, पण तिथे आम्ही काहीच ॲक्टिव्हिटीज केल्या नाहीत. लंच केलं आणि आता आईंना आणि मुलांना घरी सोडलं आहे. आणि माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की या हार्ले डेव्हिडसनच्या शोरूमला भेट द्यायची, त्यामुळे मी आणि गौरव आम्ही इथे हार्ले डेव्हिडसनच्या शोरूममध्ये आलेलो आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक लागण्यासाठी म्हणून सांगते, मागचे व्हिडिओज बघा, म्हणजे मग तुम्हाला या ब्लॉगची लिंक लागेल.
आता आलोय आपण हार्ले डेव्हिडसनच्या शोरूममध्ये. तुम्हाला दिसत असतील इथे समोर सगळ्या गाड्या लावलेल्या आहेत.
आतमध्ये आल्यानंतर ह्या बाईक्सची इतकी व्हरायटी मी पहिल्यांदाच बघितली. वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे मॉडेल्स, हे सगळं एकाच वेळी मी बघत होते. तशा तर आत्तापर्यंत बऱ्याच हार्ले डेव्हिडसनच्या बाईक्स मी बघितलेल्या आहेत रोड्सवर चालवताना लोकांना, पण त्या येऊन इथे प्रत्यक्षात बघणं हा एक छान अनुभव होता माझ्यासाठी. आणि सगळ्या बाईक्समध्ये मला ही बाईक खूप आवडली आणि त्याचा कलरही खूप आवडला. तसं तर सगळ्याच बाईक्स एकसो एक होत्या, पण मला ही आवडली. आणि ह्याच्यावर मी बसले खरी, पण मला ती काही झेपत नव्हती, म्हणजे मला कळत नाही इथे बऱ्याच बायका या बाईक्स चालवतात, कशा चालवतात त्यांचं त्यांनाच माहिती. आता तुम्हाला समोर दिसत असेल ही हार्ले डेव्हिडसनची एम्प्लॉई आहे आणि ती अगदी इझिली ही गाडी चालवतीये. इथे आम्ही दोघांनी बराच वेळ घालवला, सगळ्या बाईक्स छान बघितल्या आणि आता आम्ही निघालो रात्रीच्या जेवणासाठी पार्सल घ्यायला. या शोरूमच्या थोडंसं पुढेच हे एक इंडियन रेस्टॉरंट आहे ज्याचं नाव आहे तंदूर पॅलेस इंडियन रेस्टॉरंट.
हे जे ट्रेनचं इंजिन दिसतंय तुम्हाला, तर ही ॲक्च्युअल ट्रेन नाहीये, तर हे आहे एक हॉटेल. आता ते तुम्हाला बघायला मिळेल पुढे.
तुम्ही जर कधी पोकोनो माउंटन्सला येणार असाल तर भारतीय जेवणासाठी हे हॉटेल बेस्ट आहे. आम्ही जेव्हा केव्हा पोकोनो माउंटन्सला जातो तर या हॉटेलमध्ये नेहमी जेवतो, त्यामुळे इथलं फूड वगैरे खूप चांगलं आहे. गेल्या गेल्या आतमध्येच डाव्या साईडला गणपती बाप्पा आहेत. हा जो बाहेरचा एरिया तुम्हाला दिसतोय तो आहे वेटिंग एरिया, तसंच तिथे समोर बार पण आहे आणि आतमध्ये साधारण दोन तीन डायनिंग एरियाज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. या हॉटेलमध्ये कधी कधी बुफे पण असतो. ओव्हरऑल फूडची क्वालिटी चांगली आहे. आतमध्ये आल्यानंतर हा एक सिटिंग एरिया आहे आणि इथेच बुफे लागलेला असतो. मला असं वाटतं बहुतेक वीकेंडला बुफे असेल. आणि हा आहे आतला डायनिंग एरिया की ज्याच्यामध्ये ट्रेनमध्ये बसल्याचा फील येतो आणि बाहेरनं जर बघितलं तर असं वाटेल की ट्रेनमध्येच लोकं बसलेली आहेत. तर असं आहे हे रेस्टॉरंट. कधी जर इकडे आलात तर नक्की या रेस्टॉरंटला भेट द्या. आम्ही आमच्या पार्सलची ऑर्डर आता पिक करू आणि आता इकडनं घरी निघणार आहोत. तुम्हाला हे हॉटेल काहीतरी वेगळं वाटलं का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पार्सल घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मस्त चहा घेतला आणि आता कायाकिंगला आलेलो आहोत. मी बऱ्याच वर्षांनी Kayaking करत होते, त्यामुळे थोडीशी जरा आधी भीती वाटली, पण गौरव गाईड करत होता आणि त्यातनं मला पोहता येत नाही, त्याच्यामुळे तर अजूनच मनात धाकधूक होती की पाण्यात पिण्यात पडलो तर काय होईल. अर्थात लाईफ जॅकेट वगैरे घातलं होतं, पण तरीही थोडीशी धाकधूक ही मनात राहतेच ज्यांना पोहता येत नाही. पण Kayaking हा असा प्रकार आहे की जर तुम्ही योग्य टेक्निकने केलं तर तुम्ही ते व्यवस्थित करू शकता. त्याप्रमाणे गौरवनी जसं मला सांगितलं तसं मी व्यवस्थित केलं आणि त्यामुळे ॲटलिस्ट थोडं तरी Kayaking मी करू शकले. Kayaking होईस तोपर्यंत मस्त संधीप्रकाश पडला होता आणि तेवढ्यात आयुषला एक राजहंस दिसला. हे दृश्य बघायला इतकं सुंदर वाटलं. तुम्हालाही समोर दिसत असेल, संधीप्रकाश पडलेला आहे, पाणी वाहतंय आणि एक राजहंस मस्त निवांत त्याच्यात डुंबतोय. संध्याकाळ झाली तशी हवेत गारवा निर्माण झाला होता, त्याच्यामुळे मस्त शेकोटी पेटवली. येताना पार्सल आणलं होतं, त्याच्यामुळे काही करायचं नव्हतं. मस्त निवांत बसलो, गप्पा टप्पा मारल्या, छान फॅमिली टाईम एन्जॉय केला. त्यानंतर मी काही शूट वगैरे केलं नाही, कारण मला फक्त तो क्षण जगायचा होता आणि तसंच मी केलं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.